नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीमध्ये मी नेहमी दरवर्षी उपवास करते. 9 दिवस माझा उपवास असतो. गेली 2-3 वर्ष मला माझी तब्येत बरी नसायची, त्याच्यामुळे मला करता आले नाही. या वर्षी मात्र मी सगळे 9 दिवस उपवास करणार आहे. आता उपवास करताना म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त फळं खायची, पण संध्याकाळी काहीतरी साबुदाण्याची खिचडी किंवा वऱ्याचा भात असं खायची पूर्वीपासून मी खायचे. पण अलीकडे मला ना साबुदाण्याच्या खिचडीचा त्रास होतो. मग आता काय करायचं, काय खायचं उपवासाचं बनवून, हा माझ्यापुढे मोठा प्रश्न होता. आणि त्यासाठी मी एक उपवासाची बिर्याणी म्हणूया का आपण, उपवासाची वरीची एक वेगळ्या भाज्या वगैरे घालून एक खिचडी किंवा पुलाव अशी रेसिपी डेव्हलप केली. बघा तुम्हाला कशी वाटते उपवासाची बिर्याणी. कसं तरी वाटतं ना ऐकायला, पण उपवासाची बिर्याणी किंवा पुलाव, त्यासाठी काय साहित्य लागते बघूया. मी घेतली आहे वरीचे तांदूळ 1 कप घेतले, ते चांगले भिजवून असे मी हडकत ठेवले होते 1-2 तास, त्यामुळे ते छान फुललेत. त्याचबरोबर मी घेतल्यात ह्या 4 भाज्या. हा आहे बटाटा, हे आहे रताळं, हे आहे कच्चं केळं आणि हा आहे कंद, म्हणजे आपण जे कोनफळ म्हणतो, पर्पल कलरचा कंद असतो तो आहे. त्याचबरोबर मी घेतलंय 2 टेबलस्पून दही, एक अर्धा कप ओलं खोबरं. आता ह्या ज्या सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या मी आपली नॉर्मल सुकी मिरची असते ना, ती सुकी मिरची मी थोडीशी मिक्सरमधनं फिरवून घेतली आहे, काश्मिरी सुकी मिरची. आणि ही हिरवी मिरची आहे ती चांगली ठेचून घेतली आहे, साधारण 6 ते 7 हिरव्या मिरच्या आहेत. थोडासा लिंबाचा रस आहे. आपण घेतलाय दाण्याचं कूट पाव कप. आणि ह्या सगळ्यात आपण घेतलं नारळाचं दूध. आता हे नारळाचं दूध मी 2 कप घेतलंय. आपण साधारणतः आपल्याला किती लागेल, माझ्या अंदाजाने 1.5 कपात व्हायला पाहिजे. आपण ती खिचडी शिजवणार आहोत नारळाच्या दुधात आणि त्यात आपण नंतर थोडीशी घालणार आहोत साखर. तर आता करायला घेऊया आपण उपवासाची बिर्याणी. सर्वप्रथम आपण ह्या सगळ्या भाज्या एकत्र घेऊया. कंद, रताळं, कच्चं केळं आणि हा बटाटा, हे आपण सगळं एकत्र घेऊया. आता याच्यामध्ये आपण घालूया सर्वप्रथम मीठ, मग घालूया आपण ही हिरवी मिरची सगळी. ही आपण थोडीशी लाल मिरची जी फिरवून घेतली आहे ती पण घालूया त्याच्यामध्ये.
घालूया हे थोडं अर्ध खोबरं, अर्ध खोबरं आपण वरून घालूया. घालूया दाण्याचं कूट. आणि आपण कसं नेहमी दही वगैरे घालतो ना बिर्याणीजना, तसंच मी करते. मी थोडं दही ह्याच्यामध्ये घालते जेणेकरून त्या भाज्या जरा सॉफ्ट राहतील. तर फोडणी होईपर्यंत ह्या भाज्या थोड्याशा मॅरिनेट होतील. आता आपण फोडणी करायला घेऊया आणि त्याच्यात अशी नुसती पेरून ठेवूया थोडी साखर. आता प्रथम घालूया आपण ह्याच्यात तूप. तुपात घालूया जिरं. आता ह्याच्यात घालूया आपण ह्या भाज्या. हा भाज्या झाल्यात जरा परतून. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया ही वरी. आणि आता ती वरी त्या भाज्यांबरोबर परतून घेऊया चांगली. मला ह्या वासावरनं असं वाटतंय, मी घालणार होते आत्ता ह्या घडीला ह्याच्यामध्ये लिंबाचा रस, पण मी तो घालत नाहीये. ह्याचं कारण मला असं वाटतं जे मी घेतलेलं दही होतं ना ते जरा आंबट आहे म्हणून मी तो लिंबाचा रस घालत नाहीये. आता आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध घालूया. Let me C की हे कसं वाटतंय एवढं नारळाचं दूध घालून. आपल्याला नाही जरा ती अशी मऊ मऊ अशी करायची आहे ती खिचडी, आपण खिचडीच म्हणूया वऱ्याची भाज्या घातलेली, तर ती असं फार त्याला आपण ड्राय नाही ठेवायची आहे ती, त्यामुळे मी त्याच्यात अजून थोडं नारळाचं दूध घालते.
आता आपण ह्याला झाकण ठेवूया. सगळं घातलंय आपण त्याच्यात आणि त्याला 2 शिट्या काढूया. बघूया आपलं काय आहे परिस्थिती. मस्त झाली आपली उपासाचा पुलाव, खूप छान झालाय हे बघा. आता आपण हे सर्व करूया. आहा, काय सुंदर सुवास येतो याला. छान दाण्याचं कूट आहे त्याच्यात, नारळाचं दूध आहे, तूप आहे. खूप मस्त झाली उपासाची बिर्याणी किंवा उपासाचा पुलाव, काही म्हणा. आणि नक्की हा उपासासाठी बनवा या नवरात्रीत आणि माझी आठवण काढा आणि घरातल्यांना पण खायला द्या. ज्यांचा उपास नसेल ती तुमची मुलं बाळं म्हणतील की मी या उपासाच्या बिर्याणीसाठी आज उपास करणार आहे. <laughs> आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका आणि पाहत रहा nivedita saraf recipes.